नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर भोसले, आपला वादा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे आपल्या बारामतीपासून एक 20 मिनिटाच्या अंतरावरती. या ठिकाणी आपण एक 2 एकराचं जे क्षेत्र आहे आपण बघायला आलेलो आहे आणि कॅनल टच आहे. आपला जमिनीच्या शेजारी पाण्याचा फाटा गेलेला आहे आणि पाण्याच्या फाट्याला टच आपला. पाण्याच्या फाट्यापासून आपण अगदी 12 फूट जर रस्ता आपण टाकून आतमध्ये आलो तर आपण रस्त्याला टच आहे. 12 फूट रस्त्याला आपला हा टच असलेला हा 2 एकराचा शेतीचा प्लॉट, म्हणजे ही शेती आहे पण ही एकदम प्युअर बागायत होण्यासारखी जमीन आहे. ह्या मालकांचं लक्ष जमिनीकडे नसल्या कारणानं ही शेती पूर्णपणे त्यांना बागायत करता येत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की हे क्षेत्र बागायत इतकं 100% होऊ शकतं. तुम्ही आसपासची तुम्ही पिकं बघू शकताय. आसपासच्या लोकांनी शेती अशी एकदम हिरवीगार नटवलेली आहे मित्रांनो, की तुम्ही इथं जर आला लाईव्हमध्ये बघितलं तर तुम्हाला समजेल की खरोखरच ही शेती इतका आणि सगळा बागायत पट्टा आहे हा. इथं जिरायत क्षेत्र कोणाचंच नाही आहे. आपलं जर सोडलं तर ह्या ठिकाणी क्षेत्र तुम्हाला कुठलं जिरायत दिसणार नाही आहे. केवळ मालकांच्या काही गोष्टी कारणामुळं मालकांनी क्षेत्र ते बघता येईल, त्यांच्या काही असंख्य अडचणी असतील, अशा कारणामुळं त्यांना क्षेत्र हे करता येत नाही. क्षेत्र अगदी छोटंसं आहे, 2 एकर आहे. तुम्ही येऊ शकता. तर 2 एकर शेती तुम्ही घ्या आणि आपल्या ह्या क्षेत्राचे मालक व्हा आणि तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम बनवा. ही अशा पद्धतीने तुम्ही मका बघू शकता. क्षेत्रामध्ये मका आहे, छान आहे. माझ्या शेतकरी राजांनो, आपण जर अशा प्रकारची मका लावली तर आपल्या पण शेतीमध्ये अशा प्रकारची मका का नाही यायची? आणि हे क्षेत्र अतिशय सोयीस्कर आहे. डांबरीपासून अगदी 200 फुटावरती पण मानता येत नाही अशा प्रकारचं फाट्याला लागून आणि त्या फाट्यापासून आपला 12 फुटाचे 2 रस्ते आहेत. शेती पूर्वजांनी खरेदी केलेली शेती आहे. 2 एकराला 12 फुटाचा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण दक्षिणेकडे तोंड गेलं तर दक्षिणेकडे पण जाताना आपण डांबरीला पोहोचताना म्हणजे आपण 12 फूट रस्त्यापासून आपण डांबरीला पोहोचू शकतो. 2 प्रकारचे रस्ते असलेली ही 2 एकरची शेती आहे आणि 100% मित्रांनो हे बागायत होऊ शकतं. छोटा शेतकरी योजनामध्ये तुम्ही लवकरात लवकर सामील व्हा आणि आपल्यापर्यंत अशाच प्रकारचे 2 एकर, 5 एकर, 10 एकर अशी छोटी छोटी क्षेत्र 2 एकरामध्ये, 5 एकरामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेल. आणि अशा प्रकारची भरपूर काळी माती आहे, मुरमाड नाहीये आणि चोपण पण नाहीये. चोपण ज्या प्रकारचं म्हणतो तशा प्रकारचं क्षेत्र नाहीये. काळी भोर आहे क्षेत्र, काळी भोर शेती आहे. मका सुंदर अशी उगवलेली आहे. कणस खायला जर जायचं म्हटलं तर तुम्ही एक 10-12 दिवसानंतर कणस खाऊ शकता. आपल्याच क्षेत्रापासून अगदी 200 फुटावरती डांबरी रस्ता आहे आपल्या आणि प्रॉपर गावात जायचं म्हटलं तर तुम्हाला गाव अगदी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आपलं गाव आहे. गावाची लोकसंख्या 4000 ते 5000 लोकांची लोकसंख्या आहे आणि गाव पण सुंदर आहे. धार्मिक पद्धतीचं गाव आहे. लोक शेतकरी आसपासचे तुमचे बांधकरी पण छान आहेत. कोणाचं एक नाही, दोन नाही, आसपासच्या लोकांनी ऊस वगैरे लावलेला आहे. चांगल्या प्रकारची ती शेती करतात, चांगल्या प्रकारचं ते उत्पन्न आणतात. आणि आपल्या समोर हा तुम्ही जो पाहताय हा आपला पाण्याचा फाटा आहे आणि या पाण्याच्या फाटाला आपल्याला नेहमी पाणी महिन्यातून 2 वेळा तर कमीत कमी पाणी येतं. आणि हा समोर हा दिसतोय तुम्हाला हा आपल्या त्या गावचा कॅनल आहे. गावाचं नाव जास्त उल्लेख करत नाहीये, पण गाव सुंदर आहे. गावातील बंगले तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गावातील लोक खूप छान आहेत. तुम्हाला आणि एकमेकांना ते सहकार्य करू शकतात, अशा प्रकारचे लोक आहेत. जमीन सोडू नका. आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. विनंती अशी आहे की एजंट लोकांनी कॉल करू नका. ज्या लोकांना शेती घ्यायची आहे अशाच लोकांनी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. एकच वादा, आपला वादा.